प्राथमिक स्वरूपात, प्रतिनिधित्व स्वरूपात काही शिक्षकांना आदर्श पुरस्कार म्हणून दिला जातो. इतरही शिक्षक चांगल्या पद्धतीनं आपली शिक्षण देण्याची सेवा बजावतात. तर इतर ज्यांना यावर्षी मिळालेलं नाही त्यांनी नाउमेद न होता पुढच्या वर्षी अजून चांगल्या पद्धतीने आपण शिक्षण देण्याचं सेवा बजावावी. निश्चितपणे भविष्यकाळात जे उरलेले शिक्षक आहेत त्यांना पुरस्कार मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आबा, तुम्ही विधान परिषदेमध्ये होता, आत्ताच तुम्ही सांगितलं की गुरुजी म्हणायला तुम्हाला आवडतं आणि ते साहजिक आहे. या आपल्या देशामधल्या भारत संस्कृतीमध्ये फक्त जी लावणारा एकच शब्द आहे, तो म्हणजे गुरु. आणि त्याच व्यक्तीसमोर जी लावलं जातं. निश्चितपणे मला सांगायला अभिमान वाटतो, बऱ्याच वेळा मी हे सांगितलेलं आहे की मीही जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी आहे. आजही पेनूरला गेल्यानंतर मला शिकवायला पाखरे गुरुजी होते, वर्ग शिक्षक. आणि कायम ज्यावेळेस शिक्षकांचा कार्यक्रम असतो काही ना काही तालुक्यात, त्यावेळेस मला पाखरे गुरुजींची आठवण होते. एकोणीसशे त्र्याण्णव साली मी तिसरी चौथीला होतो. तर उपस्थिती भत्ता तीस वर्षापासून एकच रुपये. आणि आताच आपण सांगितलं की शिक्षण मंत्री आपले मित्र आहेत दादासाहेब भुसे साहेब, आपण मिळून जाऊया. ते शिंदे गटाचे, त्यामुळे शहाजी बापूंना सुद्धा सोबत घेऊन आपण महाराष्ट्राच्या वतीनं या तळागाळातल्या गोरगरीब, दीनदलित, कष्टकरी, कामगार, वंचित घटकांची मुलं मुली या खेड्यापाड्यातल्या वाडी वस्तीवरच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक शिकतात. आणि आत्ताची परिस्थिती अशी आहे की तीस पेक्षा कमी जर हजेरीपट असेल तर शाळा बंद करायला लागलेला आहे शासन. तर तुम्ही एवढं कष्ट घेता आणि जर उपस्थिती भत्ता त्यांना दहा रुपये दिला पर डे, तर तिथली उपस्थिती वाढेल आणि शाळा बंद पडण्याची परिस्थिती आपल्यावरती येणार नाही. कारण आपल्या भाषणामध्ये आपण सांगितलं की इंग्लिश मीडियमचं शिक्षण आता तसं महागच आहे, पूर्वीपासूनच महाग आहे. आणि आत्ताच्या महागाईच्या या काळामध्ये जर वाडी वस्तीवरची मुलं मुली जर शाळे शाळा बंद पडल्या कारणाने शिक्षणापासून वंचित राहत असतील तर मला वाटतं आपल्यासारख्या प्राथमिक स्वरूपात, प्रतिनिधित्व स्वरूपात काही शिक्षकांना आदर्श पुरस्कार म्हणून दिला जातो. इतरही शिक्षक चांगल्या पद्धतीनं आपली शिक्षण देण्याची सेवा बजावतात. तर इतर ज्यांना यावर्षी मिळालेलं नाही त्यांनी नाउमेद न होता पुढच्या वर्षी अजून चांगल्या पद्धतीने आपण शिक्षण देण्याचं सेवा बजावावी. निश्चितपणे भविष्यकाळात जे उरलेले शिक्षक आहेत त्यांना पुरस्कार मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आबा, तुम्ही विधान परिषदेमध्ये होता, आताच तुम्ही सांगितलं की गुरुजी म्हणायला तुम्हाला आवडतं आणि ते साहजिक आहे. या आपल्या देशामधल्या भारत संस्कृतीमध्ये फक्त जी लावणारा एकच शब्द आहे, तो म्हणजे गुरु. आणि त्याच व्यक्तीसमोर जी लावलं जातं. निश्चितपणे मला सांगायला अभिमान वाटतो, बऱ्याच वेळा मी हे सांगितलेलं आहे की मीही जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी आहे. आजही पेनूरला गेल्यानंतर मला शिकवायला पाखरे गुरुजी होते, वर्ग शिक्षक. आणि कायम ज्यावेळेस शिक्षकांचा कार्यक्रम असतो काही ना काही तालुक्यात, त्यावेळेस मला पाखरे गुरुजींची आठवण होते. एकोणीसशे त्र्याण्णव साली मी तिसरी चौथीला होतो. तर उपस्थिती भत्ता तीस वर्षापासून एकच रुपये. आणि आताच आपण सांगितलं की शिक्षण मंत्री आपले मित्र आहेत दादासाहेब भुसे साहेब, आपण मिळून जाऊया. ते शिंदे गटाचे, त्यामुळे शहाजी बापूंना सुद्धा सोबत घेऊन आपण महाराष्ट्राच्या वतीनं या तळागाळातल्या गोरगरीब, दीनदलित, कष्टकरी, कामगार, वंचित घटकांची मुलं मुली या खेड्यापाड्यातल्या वाडी वस्तीवरच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक शिकतात. आणि आत्ताची परिस्थिती अशी आहे की तीस पेक्षा कमी जर हजेरीपट असेल तर शाळा बंद करायला लागलेला आहे शासन. तर तुम्ही एवढं कष्ट घेता आणि जर उपस्थिती भत्ता त्यांना दहा रुपये दिला पर डे तर तिथली उपस्थिती वाढेल आणि शाळा बंद पडण्याची परिस्थिती आपल्यावरती येणार नाही. कारण आपल्या भाषणामध्ये आपण सांगितलं की इंग्लिश मीडियमचं शिक्षण आता तसं महागच आहे, पूर्वीपासूनच महाग आहे आणि आत्ताच्या महागाईच्या या काळामध्ये जर वाडी वस्तीवरची मुलं मुली जर शाळे शाळा बंद पडल्या कारणाने शिक्षणापासून वंचित राहत असतील तर मला वाटतं आपल्यासारख्या.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.